पार्टीचा ध्येयवादी devendra fadnavis यांच्यावर अतिशय असं वाचनीय, देखणीय, कारण अतिशय उत्तम फोटो त्याच्यामध्ये आहेत, असं पुस्तक आपले पिंपरी चिंचवड शहराचे जिल्हा सरचिटणीस श्री विजय गोरखजी शिंदे, शिंदे साहेब कुठे आहेत, यांनी लिहिलेलं आहे. सच्चा कार्यकर्त्यांनी लिहिलेलं हे पुस्तक देवेंद्रजींच्या प्रती. विजयजी या, विजयजी व्यासपीठावर आपण बसून घ्यावं. देवेंद्रजींच्या कारकिर्दीचा आढावा घेणारं हे पुस्तक आहे. खरं तर महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय devendra fadnavis साहेब यांनी 2014 ते 2019 मुख्यमंत्री म्हणून अतिशय सक्षमपणे काम केलं. विधानसभेला देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये महायुती निवडणूक लढली आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वात महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीला ऐतिहासिक असा विजय मिळाला आणि या विजयाचं खरं श्रेय आदरणीय देवाभाऊंना आहे. आपल्या सर्वांचे लाडके देवाभाऊ यांचं हे चरित्र लोकांसमोर यावं या भावनेने विजय शिंदेजी आपले पिंपरी चिंचवड शहराचे जिल्हा सरचिटणीस, माजी नगरसेवक यांनी अतिशय सुंदर असं पुस्तक लिहिलंय. मी आदरणीय रविभाऊंना विनंती करतो की या पुस्तकाचं प्रकाशन करावं. आदरणीय रविभाऊ, अमितजी गोरखे, विक्रांतजी पाटील, विजयजी चौधरी, विजयजी शिंदे या मान्यवरांच्या हस्ते या पुस्तकाचं प्रकाशन होणार आहे. मी आदरणीय रवीजींना विनंती करतो की या पुस्तकाचं प्रकाशन आपण करावं.
भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा.
बोलो भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा. यानंतर मी अमित सुजाताताई पालंडे यांना विनंती करतो की त्यांनी पुढील सूत्र स्वीकारावी.
सगळ्यांना सस्नेह नमस्कार. आपण सगळेजण एकत्र इथे जमलोय आज कॉफी बुक ध्येयवादी देवेंद्रजी यांच्या या प्रकाशनानिमित्तानं. आज निवेदन करताना खूप बरं वाटतंय, कारण ध्येयवादी देवेंद्रजी म्हणजे काय, मला वाटतं हे कॉफी बुक हे जे आहे हे जास्तीत जास्त फोटोज आणि थोडंसं लिखाण, त्यामुळे सर्वसामान्य जनतेपर्यंत देवेंद्रजींचं महत्त्व, देवेंद्रजींचे ध्येय, देवेंद्रजींची उद्दिष्ट ही पोहोचवण्यासाठी हे पुस्तक फार उपयोगी पडणार आहे. आणि त्यासाठी शीतलजी शिंदे यांनी जी वाखणण्यासारखं काम केले त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आज या निमित्तानं आमचे प्रदेशाध्यक्ष ravindra chavan यांच्या हस्ते आपण ह्या पुस्तकाचं अनावरण केलेलं आहे. या निमित्तानं आज आपण संपूर्ण पिंपरी चिंचवडकरांकडून दादांचा आपण सत्कार करतोय. तर शीतल, आपले पक्षाचे सरचिटणीस पिंपरी चिंचवडचे, यांना मी विनंती करते की दादांचा सत्कार करावा. आणि आमचे बापू शहराध्यक्ष राम वाकडकरजी, ये पुढे जा, पुढे जा.
छत्रपती शिवाजी महाराज की.
Publication, okay. सावी पब्लिकेशनने हे प्रकाशित केलेलं आहे. त्याचबरोबर सखी सोबती या प्रतिष्ठानतर्फे फाउंडेशनकडून ह्याला सखी सोबतीकडून आणि सावीकडून पब्लिक झालेलं आहे. त्यानंतर मी शीतलला विनंती करते की त्यांनी प्रस्तावना करावी. झालं ना?
जय श्रीराम. आज ध्येयवादी देवेंद्रजी या पुस्तक प्रकाशन सोहळ्यासाठी उपस्थित महाराष्ट्र राज्याचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष ravindra chavan साहेब, त्याचप्रमाणे सरचिटणीस विक्रांतदादा, त्यानंतर रवीजी अनासपुरे, विजयजी चौधरी साहेब, विक्रांतदादा पाटील, आमदार अमितजी गोरखे, पिंपरी चिंचवड शहराचे अध्यक्ष शत्रुघ्नजी काटे, महेशजी कुलकर्णी, राजेशजी पिल्ले, सरचिटणीस नामदेवजी ढाके, महिला मोर्चा अध्यक्ष आमच्या भगिनी सुजाताताई पालंडे, युवा मोर्चा अध्यक्ष राजजी तापकीर, माऊलीजी थोरात व इतर सर्व माझे मित्र, बंधू, भगिनी व सहकारी, संजीवनीताई पांडे, रामजी वाकडकर, बरेच जण आलेले आहेत सगळे प्रमुख प्रमुख, पण वेळेच्या बंधनामुळे मी सगळ्यांचा नामोल्लेख घेत नाही, कारण महत्त्वाच्या विषयाला हे करायचे. ही जी संकल्पना आहे ध्येयवादी देवेंद्रजी, तर त्यांना पाहून जेव्हापासून मी राजकारणामध्ये प्रवेश केला आणि त्यांना पाहून मी राजकारण करत आलेलो आहे आणि राजकारणाबरोबर समाजसेवा करत आलेलो आहे, तर त्या संकल्पनेमधून ही संकल्पना आली की साहेबांवरती आपल्याला काहीतरी लिहिलं गेलं पाहिजे. आणि साहेब जे अहोरात्र आज महाराष्ट्रातील जनतेसाठी काम करतात, ते रात्राचे दिवस करतात, ते दिवस रात्र काम करतात आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये, प्रत्येक क्षेत्रात झालं, प्रत्येक माणसांसाठी झालं, प्रत्येक भगिनींसाठी झालं, पूर्ण महाराष्ट्रासाठी काम करतात ते. खरंच की छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा आमचे साहेब चालवत आहेत. आणि साहेब ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज रयतेची काळजी करायचे, राष्ट्राची काळजी करायचे, त्याप्रमाणे साहेबांचं पण काम राजकारणात आहे. असा राजकारणी नेता मी कधी कुठं पाहिला नाही. बरेच नेते बघितलेले आहेत, दुसऱ्या पक्षाचे पण बघितले, पण आमच्या देवेंद्रजी साहेबांसारखा नेता मी कधी बघितला नाही. त्यामुळे त्यांनी केलेलं कार्य नुसतं फक्त वृत्तपत्र किंवा फेसबुक किंवा सोशल मीडियावर नको राहायला, तर सतत जनमानसांच्या समोर असावं, त्या उद्देशाने हे बुकलेट बनवले, जेणेकरून जिथं जिथं ते बुकलेट सदैव असेल तर लोकांना सारखं स्मरण होईल. कारण आजकाल माणसं खूप विसराळू झालेत, काल केलेलं कार्य पण आज विसरून जातात. तर हे आमच्या नेत्याचं कार्य, साहेबांचं कार्य सतत राहावं या उद्देशाने ध्येयवादी देवेंद्रजी ह्या बुक संकल्पना मांडण्यात आली. आणि त्या संकल्पनेला माझ्या सहकारी कार्यकर्ते स्वयं आस्वर झालं, अमितजी गोरखे झालं, परत प्रदेश कार्यालयातून पण बरीचशी मदत झाली, CMO ऑफिसवरनं पण मदत झाली आणि प्रकाशन आमच्या सावी शिवराय प्रोडक्शननी केलं. यांचं सर्वांचं मी धन्यवाद मानतो, कारण माझ्या छोट्याशा संकल्पनेला ह्यांनी मूर्तरूप दिलं आणि आज खूप मला आनंद वाटतोय. आजचा दिवस हा माझ्यासाठी सणाचा आहे. 2014ला देवेंद्रजी साहेब प्रदेशाध्यक्ष होते, त्यावेळेस त्यांनी माझ्या कार्यालयाचं उद्घाटन केलं होतं पहिल्या, आणि आज प्रदेशाध्यक्षांच्या हातून देवेंद्र साहेबांचं पुस्तकाचं अनावरण होतोय, त्यामुळं मला खूप आनंद होतोय. आणि आपण आज हा सर्वांनी वेळ दिला, आपण सर्व आलोत, त्याबद्दल मी पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने आपले सर्वांचे धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर मी आमचे आमदार अमितजी गोरखे यांना विनंती करते.
ध्येयवादी देवेंद्रजी या पुस्तक प्रकाशन सोहळ्याच्या निमित्तानं ज्यांच्या शुभ हस्ते आज हे पुस्तक प्रकाशन सोहळा या ठिकाणी होतोय, ते आपले महाराष्ट्राचे आदरणीय ravindra chavan साहेब, प्रदेशाध्यक्ष भाजपा महाराष्ट्र, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असलेले माननीय रवीजी अनासपुरे, माननीय विजयजी चौधरी, माननीय आमचे मित्र माननीय विक्रांतजी पाटील, त्याचबरोबर आमचे अध्यक्ष पिंपरी चिंचवड शहराचे शत्रुघ्नजी काटे आणि व्यासपीठावर असलेले पिंपरी चिंचवडमधील सर्व आमचे पदाधिकारी आणि व्यासपीठासमोर असलेले सर्व पत्रकार व कार्यकर्ते मंडळी. खरं तर ध्येयवादी देवेंद्रजी ज्यावेळेस पुस्तक हे लिहायचं माननीय विजय शिंदे, शीतल शिंदे यांनी ठरवलं, अत्यंत अभ्यासपूर्ण रवीजी त्यांनी ते पुस्तक लिहिलं आणि त्याच्यावर खूप स्टडीही केला. खरं तर शीतल शिंदे हे आमच्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतले भारतीय जनता पार्टीचे सलग 3 वेळा निवडून आलेले तरुण तडफदार असे नगरसेवक आहेत. आमच्या परिसरात त्यांचं अत्यंत चांगलं काम आहे. आणि दुसरा त्यांचा वैशिष्ट्य म्हणजे महाराष्ट्रात त्यांनी एक गुरव समाजाचं, जे ओबीसीचं नेतृत्व करतात ते गुरव समाजाचं चांगलं नेटवर्क संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांनी उभारलंय. तरुण मुलांचं हे ओबीसी म्हणून ते काम करत असतात आणि एक ध्येयवेडा तरुण म्हणून आम्ही खरं तर विजय उर्फ शीतल शिंदे यांच्याकडे बघत असतो. आणि हे करत असताना त्यांच्या पत्नीनी त्यांना मोलाचं सहकार्य या ठिकाणी लाभलं. पण हे करत असताना सगळ्यांना माहिती आहे की देवेंद्रजींचं काम हे खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांनाच, आम्हा सर्व तरुणांना नेहमीच अट्रॅक्ट करत असतं. आणि ज्या पद्धतीनं आज महाराष्ट्र सलग 5 वर्ष मुख्यमंत्रीपद भूषवल्यानंतर पुन्हा एकदा या महाराष्ट्राची जबाबदारी त्यांनी घेतली, पण हे पुस्तक प्रकाशन करायचं आणि कुणाच्या हस्ते करायचं हे ठरवत असताना आम्हाला एकमेव नाव सुचलं ते म्हणजे ravindra chavanजी. त्याचं कारण असं आहे की एक ऑटो रिक्षा संघटनेचे अध्यक्ष ते सलग आमदार, मंत्री आणि आता महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांच्याकडे जबाबदारी आहे. आणि मला असं वाटतं की माननीय देवेंद्रजींचे सर्वात विश्वासू सहकारी म्हणून ravindra chavan यांच्याकडं बघितलं जातं. त्यामुळं खऱ्या अर्थानं रवीजी आपण लकी आहात आणि आम्ही पण लकी आहोत की माननीय देवेंद्रजी आणि आपल्या नेतृत्वामध्ये आम्हाला काम करण्याची संधी या ठिकाणी मिळाली आहे. मी या निमित्तानं एवढीच विनंती करणार आहे की पुस्तक खऱ्या अर्थानं सगळ्यांनी बघितलं पाहिजे, कारण आत्ताच्या धकाधकीच्या जीवनामध्ये ज्यावेळेस आपण चरित्र वाचतो त्या चरित्रातनं आपल्याला बऱ्याच काही गोष्टी मिळू शकतात. आणि महाराष्ट्र आणि आम्हा सर्व कार्यकर्त्यांचं आपल्याला अहोभाग्य की आम्हाला माननीय devendra fadnavis असतील, माननीय ravindra chavan असतील, ह्यांच्या बरोबर काम करण्याची संधी मिळते. त्यामुळे या पुस्तकाला मी शुभेच्छा देतो आणि या पुढील कार्यक्रमासाठी माननीय सुजाताईंना विनंती करतो की पुढील कार्यक्रमात सूत्रसंचालन करावं. धन्यवाद.
यानंतर आमचे आदरणीय दादा श्री ravindra chavan साहेब यांना विनंती करते की आपण ह्या पुस्तक प्रकाशनाबद्दल बोलावं.
सर्वांना विनंती आहे, सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा. खरं तर या पुस्तकाचं प्रकाशन आणि हा सोहळा पिंपरी चिंचवड या भागामध्ये 10,000 लोकांमध्ये करावा अशी विजय शिंदे असतील, त्याचबरोबर शत्रुघ्न काटे असतील, गोरखे साहेब असतील, या सगळ्यांची खरं तर कल्पना होती. परंतु त्यांना मी विनंती केली की कंटिन्यू प्रदेशावरती काही ना काहीतरी वेगवेगळ्या भागातून येणारी सर्व पदाधिकारी आणि यांना सध्या वेळ दिलेला असल्यामुळे वेळ न दवडता आपण त्याचं प्रकाशन हे पार्टी कार्यालयामध्ये करू, म्हणून मी या सगळ्यांचं खरं तर एवढं चांगलं कॉपीटेबल बुक की ज्याचा चांगल्या पद्धतीने मोठा सोहळा करायचा होता, छोटेखानी 50 जणांमध्ये आपण हा कार्यक्रम करावा ही विनंती विजय शिंदे, त्यांचा परिवार, शत्रुघ्न काटे आणि या सगळ्यांनी मान्य केली, त्याबद्दल मी त्यांचं सगळ्यांचं मनपूर्वक धन्यवाद देतो आणि आभार मानतो. खरं तर एखाद्या मोठ्या व्यक्तिमत्वाला एखाद्या छोट्याशा पुस्तकामध्ये एकत्र कॉपीटेबल बुक म्हणून करणं हे योग्य की अयोग्य याचं उत्तर आहे की ते अयोग्य. देवेंद्रजी यांच्याबरोबर पार्टीचा एक कार्यकर्ता म्हणून काम करत असताना त्यांच्या जीवनामधील असणारे अनेक प्रसंग आणि त्या सगळ्या प्रसंगाला एक निर्भीड कार्यकर्ता कशा पद्धतीने एक संघर्षमय जीवन ज्याला म्हणतात ते संघर्षमय जीवन, असं जीवन असणारे देवेंद्रजी आणि त्यांच्या जीवनाला वेगवेगळ्या असणाऱ्या छटा आहेत आणि या छटांना नेमक्या पुस्तकाच्या थोड्या पानांमध्ये समाविष्ट करणं हे तसं फार अवघड आहे, परंतु तरीसुद्धा प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक त्या सवंगड्याला असं वाटत असतं की त्याच्या नजरेने तो कसा वाटतो. आणि विजय शिंदेजी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी इन्फ्रा मॅन ज्याला म्हणतात, डेव्हलपमेंट या विचारावरती विचार करून की त्यांनी केलेली महाराष्ट्राला गती देण्याचं जे काम केलं की महाराष्ट्र त्यांच्या नेतृत्वात थांबणार नाही हे जे त्यांना वाटतंय, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सर्व गोष्टी या कॉपीटेबल बुकमध्ये त्यांनी एकत्रित करण्याचा एक चांगला प्रयत्न ज्याला म्हणतात तो चांगला प्रयत्न त्यांनी त्यांच्याबरोबर असणारे सखी प्रकाशन असेल, या सगळ्यांनी मिळून त्यांची असणारी फाउंडेशन असेल, या सगळ्यांनी मिळून केलाय. मी त्यांचं, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं आणि भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यालयातून त्यांना केलेल्या मदतीचं मी खरं तर कौतुक करतो. देवेंद्रजींबद्दल काय म्हणावं, ध्येयवादी देवेंद्रजी जेव्हा म्हणतो आपण तेव्हा एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की एखादा व्यक्ती एखाद्या विषयाला धरून ध्येयाच्या दिशेने झपाटून जाणं, स्वामी विवेकानंदांनी नेहमी असं सांगण्याचा प्रयत्न केला आहे की येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक तरुणाने कसं वागावं, त्याचं जीवन हे कसं असावं याबद्दल जेव्हा ते म्हणतात त्यावेळेला त्यांनी असं म्हटलं की प्रत्येक तरुणाने त्याच्या जीवनामध्ये कोणतं ना कोणतं तरी एखादं ध्येय हे निश्चित करायला हवं. आणि ज्या वेळेला एखादा तरुण हा ज्या वेळेला आपल्या जीवनामध्ये एखादं ध्येय ज्या वेळेला निश्चित करतो आणि त्या ध्येयाच्या दिशेने झपाटून जाऊन काम करायला सुरुवात करतो, त्यावेळेला खऱ्या अर्थाने त्या तरुणाला जे आवश्यक आहे, देशाला जे आवश्यक आहे ते घडवण्यासाठी त्याचं सर्वात मोठं योगदान त्या दिशेने होत आहे हे लक्षात येतं. त्यामुळे ध्येयवादी देवेंद्रजी ज्यावेळेला आम्ही म्हणतो त्यावेळेला त्यांनी त्यांच्या जीवनाला खऱ्या अर्थाने असा विचार करून एक साचा तयार करून ठेवला आहे. मला माझं जीवन जे आहे ते माझं जीवन येणाऱ्या काळामध्ये राष्ट्र प्रथम, त्यानंतर पक्ष आणि त्यानंतर स्वतःच्या कोणत्याही गोष्टीची अपेक्षा न करता स्वतःबद्दल मी माझ्या जीवनामध्ये पूर्णच्या पूर्ण पक्ष आणि पक्षाच्या असणाऱ्या विचारधारेसाठी माझं जीवन हे समर्पित करेन अशा भावनेतून देवेंद्रजी सातत्याने वर्षानुवर्ष म्हणजे त्यांचं जीवन, त्यांचं असणारं बालपण असेल, त्या बालपणामध्ये त्यांच्यावरती, त्यांच्या कुटुंबावरती त्यांच्या आलेले आघात असतील, वडिलांचं छत्र हे लहानपणीच निघून गेलं, परंतु तरीसुद्धा आपलं शिक्षण पूर्ण करून त्यानंतरच्या काळामध्ये सातत्याने विचारधारेला सर्वस्व मानून मग ते तेव्हापासूनची असणारं अयोध्याचं असणारं आंदोलन असेल, या सगळ्या गोष्टी, कारसेवक म्हणून त्यांची असणारी भूमिका असेल, या सगळ्या गोष्टी करत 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 हे व्यक्तिमत्व जसं घडत गेलं याचे वेगवेगळे ध्येय काय, तर त्यांनी विचार केला त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांच्या वडिलांचं छत्र हे ज्या विषयासाठी त्यांना ज्या कर्करोगाने त्यांच्या वडिलांचं जेव्हा निधन झालं त्यावेळेला त्यांच्या जीवनामध्ये ज्यात हाल अपेष्टा, mumbai मध्ये प्रवास, या सगळ्या गोष्टी त्यांनी जेव्हा पाहिल्या, यातना जेव्हा त्यांनी पाहिल्या, तेव्हा मनामध्ये छोट्या वयामध्ये विचार केला की मला आयुष्यामध्ये कधीतरी कधीतरी या यातना यासाठी काहीतरी करावं लागेल. आणि म्हणून देशामधलं सर्वात मोठं रुग्णालय कॅन्सर पेशंटसाठी करण्याचं ध्येय ठेवून चालणारे असे देवेंद्रजी त्यांनी ते नागपूरला केले. एक गोष्ट लक्षात घ्या, छोट्या वयामध्ये या सगळ्या गोष्टींचा विचार करून मला महाराष्ट्र कुठे न्यायचा आहे, एक आमदार म्हणून, एक लोकप्रतिनिधी म्हणून, त्यांनी महापौर म्हणून काम करत असताना त्यांची छबी ही त्यांनी पूर्ण देशभरामध्ये महापौर कसा असावा या पद्धतीने तयार केली. त्यांनी आमदार म्हणून काम करत असताना सुद्धा एखादा छोटासा आमदार, एका मतदारसंघातला आमदार, की तो आमदार विरोधात जरी असेल तरी सुद्धा एक वेगळा अभ्यासपूर्ण आणि विरोधकांना एक वेगळ्या पद्धतीचं आकर्षण, ते जेव्हा बोलायचे तेव्हा सभागृहामध्ये ते काय बोलतायत, किती अभ्यासपूर्ण बोलतायत याचा विचार करणारे विरोधक सुद्धा समोर असायचे. या सगळ्या गोष्टी पाहत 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 महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी केलेलं काम, या सगळ्या गोष्टी तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिल्या. आणि त्यानंतर ज्या वेळेला आपल्यावरती, आपल्या विचारधारेवरती ज्या वेळेला आघात झाला त्यावेळेला विरोधी पक्ष नेता म्हणून त्यांनी केलेलं काम हे मुख्यमंत्री असतानापेक्षा किती उजवं होतं हेही संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलं. त्यामुळे वेगवेगळ्या भूमिका आणि त्या भूमिकांमधून आपली विचारधारा, या विचारधारेला एक वेगळ्या दिशेला नेण्याचं काम आणि त्याचबरोबर तुम्हा आम्हा सर्व छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन या महाराष्ट्रामध्ये आपली विचारधारा एक चांगली विचारधारा आहे हे पटवून देण्याचं काम हे सातत्याने ते करत राहिलेत. त्यामुळे त्यांच्या जीवनामधील असणारे अनेक प्रसंग असतील की त्या प्रसंगांना एक वेगळं असं महत्त्व आहे. त्यामुळे त्यामधला पहिला पाठ हा विजय शिंदे यांनी केला आहे. माझी शत्रुघ्नजींना पण विनंती आहे, जरा 10-12 पाठ आपल्याला करावे लागतील, ते नक्कीच पिंपरी चिंचवड यामध्ये नक्कीच योगदान करेल याची मला पूर्ण खात्री आहे. आणि पुन्हा एकदा मी dombivli शहरातला आमदार आहे अमित गोरखेजी, आणि मी एका dombivlikar एक सांस्कृतिक परिवार या मासिकाचा संपादक आहे. ही सुद्धा माझी ओळख आहे, त्यामुळे ही ओळख सुद्धा कधीतरी तुम्ही सांगत जा. हे प्रकाशनाच्या कार्यक्रमाला जेव्हा त्यांनी मला सांगितलं त्यावेळेला मी ती ओळख सांगणं गरजेचं होतं, म्हणून याला कानात सांगितलं की बाबा बोला ती गडकरी साहेबांनी बावनकुळेंसाठी सांगितलेली ओळख होती. वेगवेगळ्या ओळखी आहेत. शत्रुघ्नला विचारलं ना तर शत्रुघ्न दुसरी तिसरी ओळख पण सांगेल. त्यामुळे अशा सगळ्यांच्या वेगवेगळ्या ओळखी आहेत, त्यामुळे प्रत्येकाच्या जीवनात वेगवेगळ्या छटा आहेत. त्या सगळ्यांचं खरं तर या कॉफी टेबल बुकने एक वेगळं असा एक मला वाटतं अध्याय सुरू केला आहे. आणि मला वाटतं की महाराष्ट्रातील प्रत्येक कार्यकर्ता की जो देवेंद्रजींकडे पाहतो, देवेंद्रजी यांना आयडियल समजतो, त्याने त्याच्या जीवनामध्ये जेव्हा जेव्हा त्याने देवेंद्रजींना जसं पाहिलं आहे, मला असं वाटतं असे हजारो कार्यकर्ते हे स्वतः देवेंद्रजींच्या बाबतीमध्ये असे कॉफी टेबल बुक करतील आणि त्याचा एक वेगळा विक्रमही प्रस्थापित होईल याची मला खात्री आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दादांनी जेव्हा जेव्हा दादांना ऐकतो तेव्हा तेव्हा देवेंद्रजी वेगळ्या पद्धतीनं, वेगळ्या रूपानं, वेगळ्या ध्येयानं हे सर्वांच्या समोर येतात आणि ती उर्मी घेऊन आम्ही कार्यकर्ते पुढे जात असतो. आज खरोखर दादा म्हणाले तसंच आपण देवेंद्रजींना पुस्तकामध्ये बांधून ठेवू शकत नाही, पण आमचे लाडके देवाभाऊ हे असेच पुढे जावो, त्यांच्याकडून उत्तरोत्तर खूप छान कामं घडतच राहणार आहेत आणि त्यामध्ये आम्ही थोडंसं खारीचा वाटा आम्ही उचलू शकतो एवढंच आम्ही इथे सांगणं आहे. मी यानंतर आमचे शहराध्यक्ष शत्रुघ्न बापू काटे यांना आभार मानण्यासाठी विनंती करते.
ध्येयवादी देवेंद्रजी पुस्तक प्रकाशन सोहळा या कार्यक्रमासाठी ज्यांनी आमच्या विनंतीला मान दिला असे महाराष्ट्र प्रदेश आपले अध्यक्ष आदरणीय रविदादा, आदरणीय रवीजी अनासपुरे, आदरणीय विजयजी चौधरी, आदरणीय आमदार विक्रांतजी पाटील, आदरणीय आमदार अमितजी गोरखे, आदरणीय आमचे महिला मोर्चाचे अध्यक्ष सुजयताई पलांडे, उपस्थित सर्वच मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. खरं तर थोडक्यातच सांगतो, ध्येयवादी म्हणजे काय. दादा, काल एक सोशल मीडियावरती फोटो व्हायरल होत होता आणि तो फोटो असा होता की ज्यावेळेस पृथ्वीराज चव्हाण या राज्याचे मुख्यमंत्री होते त्यावेळेस सगळ्यात पाठीमागच्या स्टँडवरती आपले देवेंद्र भाऊ उभे होते आणि तेच 2014ला देवाभाऊ आपल्या या राज्याचे मुख्यमंत्री. म्हणजे याच्यातूनच ध्येयवादी काय हे अशा आदरणीय आपले देवाभाऊ या पुस्तक प्रकाशनासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि दादांची ओळख दादांनी सांगितलं की अमितजींना की जसं जसं एक एक स्टेप पुढे येईल तसे रविदादांची पण ओळख सगळ्यांना होईल. बऱ्याच कार्यकर्त्यांना, पिंपरी चिंचवडकरांना खरं तर माहीत नाही, दादांचा सहवास तेवढा खूप चांगला आहे, एकदम ग्राउंड टू अर्थ आहेत. ज्यावेळेस तुम्ही सगळेजण भेटसाल त्यावेळेस दादांचा स्वभाव प्रत्येकाला कळेल आणि प्रत्येकाला प्रत्येकाच्या अँगलनी कळेल. त्यामुळे खरं जास्त बोलणं नाही उचित नाही आहे. प्रकाशन सोहळा आहे आणि दादा आपण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात. मी पिंपरी चिंचवड भारतीय जनता पार्टीच्या वतीने आपल्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
दादा, काही आमचे नगरसेवक थोडंसं पावसामुळे लेट आले, सगळे एकत्र एक फोटो काढू आणि नंतर जे प्रकाशनाची टीम आहे त्यांच्यावर एक फोटो. या.